टकमक पाहुनी तुझ्या ग डोळ्यात धडधड वाढते कशी ग उरात प्रिय चल हो दे कहर चल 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 जाऊ डेटवर
एन्जॉय करताय ना मला पर्सनली रागिणी बाई आहेत त्यांना फोन देतो. सारखं बघा किती
असं गोंधळ करतात ढवळे. मा- माझी पहिली फिल्म आहे आणि इतकं प्रेम मिळत आहे पहिल्या दिवसापासून थिएटर Housefull होत आहेत.
हे कॉर्नर सीटवर
घराघरात पोहोचलेल्या समीरजी प्रत्यक्षात पाहायला मिळाल्यामुळे आनंद वाटतोय.
हो, दुसऱ्यांदा बघतायत ताई क्या बात आहे.
मी हो आणि आमच्या जवळजवळ पंच्याहत्तर महिला आज आलेल्या आहेत.
अरे वा वा वा.
मी टीचर आहे, आमचा सगळा टीचरचा ग्रुप आम्ही आलेलो आहोत. आज आमचा सुट्टीचा पहिला दिवस आणि आज आम्ही पहिलं ठरवलं की आज आपण पिक्चर बघायला जाऊया.
क्या बात आहे.
घरोघरी तर आमचं म्हणजे खूप छान आणि प्रत्यक्ष भेटण्याची खूप इच्छा होती आणि आज ती इच्छा पूर्ण झाली खूप खूप खूप.
तुमची अख्खी सुट्टी छान जाणार आता.
आपण दरवर्षी आणावी. गुलकंद आवडला का?
हे मुखडा तुझा.